Majha avadata pakshi popat. पोपट हा माझा आवडता पक्षी आहे. तो आपल्या रंगीत पिसांमुळे आणि खोडकर स्वभावामुळे सर्वांनाच आवडतो. पोपट हा एक आकर्षक, बुद्धिमान आणि संवाद साधणारा पक्षी आहे. त्याच्या रंगीत पिसायांपासून ते त्याच्या बोलण्याच्या कौशल्यापर्यंत प्रत्येक गोष्ट मनाला आनंद देते. पोपटाची रंगसंगती अत्यंत सुंदर असते. सामान्यतः पोपटाचा रंग हिरवा असतो, पण त्याच्या पंखांवर निळा, लाल, पिवळा अशा विविध रंगांच्या छटा असतात. त्याच्या डोक्यावरील लाल ठिपका त्याच्या सौंदर्यात भर घालतो. पोपटाचे हे रंगीत पिसे पाहून मनाला एक वेगळाच आनंद मिळतो. पोपट हा अत्यंत बुद्धिमान पक्षी आहे. तो मानवी आवाजांची नक्कल करू शकतो आणि काही शब्दही बोलू शकतो. अनेक लोक पोपटाला वेगवेगळे शब्द आणि वाक्ये बोलायला शिकवतात आणि पोपट त्यांना आत्मसात करून बोलतो. यामुळे पोपटाला इतर पक्ष्यांपेक्षा विशेष मान मिळतो. पोपट मुख्यतः फळे, भाज्या आणि बीज खायला आवडतो. त्याला आंबा, डाळिंब आणि सीताफळ यांसारखी फळे आवडतात. पोपट फळे खाताना त्याची चंचलता आणि कुशलता पाहून आनंद होतो. तो आपली नाजूक चोच वापरून अन्नाचे तुकडे करतो, जे पाहायला एक सुखद अनुभव असतो. पोपटाचा स्वभाव अत्यंत खेळकर आणि आनंदी असतो. तो इतर पोपटांशी खेळतो, आपल्या आवाजाने वातावरणात आनंद आणतो. त्याचा हा खेळकर स्वभाव आणि संवाद साधण्याची क्षमता मनाला आनंदित करते. पोपटाला पिंजऱ्यात ठेवून त्याच्याशी बोलणे आणि खेळणे हे अनेकांना आवडते. भारतीय संस्कृतीत पोपटाला विशेष महत्त्व आहे. तो प्रेम, निष्ठा आणि सौंदर्याचे प्रतीक मानला जातो. प्राचीन भारतीय साहित्य आणि काव्यांमध्ये पोपटाचे वर्णन अनेकदा केले गेले आहे. सध्याच्या काळात पोपटांच्या निवासस्थानांवर मोठा धोका निर्माण झाला आहे. जंगलतोड आणि प्रदूषणामुळे त्यांच्या संख्येत घट होत आहे. त्यामुळे पोपटांच्या संरक्षणासाठी आपण सर्वांनी जागरूक होणे आवश्यक आहे. निष्कर्ष: पोपट हा एक सुंदर, बुद्धिमान आणि खेळकर स्वभावाचा पक्षी आहे. त्याची रंगीत पिसे, त्याचा बोलण्याचा कौशल्य आणि त्याचा खेळकर स्वभाव यामुळे तो माझा आवडता पक्षी आहे. पोपटाच्या सान्निध्यात राहून आपण त्याच्या व्यक्तिमत्वातून खूप काही शिकू शकतो. त्यामुळेच पोपट हा माझा आवडता पक्षी आहे.
Majha avadata pakshi popat nibandh 10 ओळी. पोपट हा एक सुंदर आणि रंगीत पक्षी आहे. त्याचा रंग मुख्यतः हिरवा असतो आणि त्याच्या डोक्यावर एक लाल ठिपका असतो. पोपटाची चोच वाकडी आणि तीक्ष्ण असते, जी त्याला फळे खाण्यास उपयुक्त ठरते. तो फळे, भाज्या आणि बीज खायला आवडतो. पोपट मानवाच्या आवाजाची नक्कल करू शकतो, ज्यामुळे तो अतिशय लोकप्रिय आहे. पोपटाचे बोलण्याचे कौशल्य त्याला इतर पक्ष्यांपेक्षा खास बनवते. त्याचा खेळकर स्वभाव आणि रंगीत पिसारा लोकांना आकर्षित करतो. भारतीय संस्कृतीत पोपटाला शुभ मानले जाते. पोपट प्रेम, निष्ठा आणि सौंदर्याचे प्रतीक मानला जातो. पोपटाचा नाजूक आणि चंचल स्वभाव माझ्या मनाला खूप आवडतो.
मित्रांनो, तुमच्या एक लाईकमुळे आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.